नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlogs. तर प्रवास चालू झाला आहे, आम्ही चाललो आहे गावाला आणि आम्ही विरार सोडले तेही पावणे तीन वाजता दुपारच्या. घरातली सगळी आवराआवरी केली आणि त्यानंतर मी निघाले मुलांना घेऊन गावी जाण्यासाठी. सगळी तयारी, बॅगा वगैरे घेतल्या आणि मी निघाले. अहो आमचे नंतर जॉईंट होणार आहेत, त्यामध्ये आम्हाला जायचं आहे. पण पावणे तीन वाजल्यापासून संध्याकाळचे सहा वाजले तरी आम्ही अजून वसई क्रॉस केली नव्हती. वसईलाच होते. प्रचंड ट्रॅफिक होतं आणि त्यात मुलं झोपली होती. निधीही झोपली आणि निशांकही झोपला. त्यामुळे मला वैताग आला होता. मी काय करू मला समजत नाही. तिच्याकडे पण लक्ष द्यायचं होतं आणि निशांकडे लक्ष द्यायचं होतं आणि चक्का जाम असं ट्रॅफिक होतं. कारण गणपतीला जाण्यासाठी लोकही बाहेर पडले होती आणि काय झालं होतं माहिती नाही, विरारच्या आपल्या रोडला कुठेतरी ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यामुळे हे एवढं ट्रॅफिक लागलं होतं. पण मी खरंच खूप वैतागले होते. भयानक ट्रॅफिक आहे, भयानक ट्रॅफिक. तर मंडळी धावपळ करून मी निघाले तो घरातून खरे, पण एवढं ट्रॅफिक लागले की जवळजवळ दोन तास झाले मी एकाच ठिकाणी आहे आणि पोरं झोपलेत माझी दोन्ही. आमची वरची सीट आहे पण अजून अहो आले नाहीत म्हणून मी खालीच थांबले. ते आले की वरती जाणार. आणि एवढं भयानक वालं ट्रॅफिक आहे ना, वैताग आलाय. त्यातलं घरात सगळं आवरून, घरातल्या सगळ्या गोष्टी करून निघायला ती धावपळ होती, सगळंच गोंधळ. एक साईडला ट्रॅफिक लागलं म्हणून दुसऱ्या साईडला रॉंग साईडने पुढे जाणारी जी लोकं आहेत त्यांना कसली घाई असते मला माहीत नाही, पण रॉंग साईडनी दुसऱ्या बाजूने पुढे जाण्याचा प्रयत्न करतात आणि मग मध्येच गाडी वळवावी लागते, कारण पुढे त्या साईडलाही ट्रॅफिक असतं. त्यामध्ये त्यांच्या ह्या अशा निर्णयामुळे अजून ट्रॅफिक जाम होतं, कारण गाडी वळवायला येत नाही, अजून दोन्ही बाजूनी गाडी असतात आणि अशा वेळेला मग ट्रॅफिक फुल जाम होतं आणि या अशा लोकांच्या चुकीमुळे मग पुन्हा सगळ्यांनाच त्याचा त्रास होतो. त्यामुळे ज्या लेनमधून आपण जातो त्याच लेनमधून गाडी चालवली तर आपण लवकर पोचू ही भावनाच या लोकांना कसली घाई असते माहीत नाही. त्यांना हुशारकी करायची असते की काय करायचं हे माहीत नाही, पण ते रॉंग साईडनी पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना असं वाटतं की त्या साईडलाही रस्ता थोडासा खाली असेल, पण असं नसतं. ट्रॅफिक ज्या वेळेला जाम होतं त्यावेळेला दोन्ही साईडच्याही गाड्या स्टक झालेल्या असतात. एका साईडचं ट्रॅफिक चालू अस म्हणजे गाड्या जायला जर चालू झाल्या तर दुसऱ्या साईडला थांबतात आणि दुसऱ्या साईडला चालू झाल्या तर ती त्या समोरच्या साईडला गाड्या थांबलेल्या असतात. पण या लोकांना कधी संपणार समजणार माहीत नाही, पण अशा लोकांच्यामुळे ट्रॅफिक खरंच खूप जाम होतं आणि त्याचा बाकीच्या लोकांना त्रास होतो. जर तुम्ही असं उलट्या साईडने गाडी चालवत असाल तर नका चालू, से समोरून चालवा.
जवळजवळ दोन ते तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर कुठे आमची गाडी हळूहळू पुढे सरकायला लागली. पण खरंच खूप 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 चक्काजाम असं ट्रॅफिक होतं, वैताग आला. आणि अशा वेळेला वाटतं की आपल्याकडे आपली गाडी असलेली बरी, की आपण पटकन ती चालवू शकतो. मोठ्या गाडीमधून जाणं किंवा ट्रॅव्हल्समधून गावाला जाणं खरंच खूप त्रासदायक होतं. मुलांना वॉशरूमला थांबायचं, गाडी म्हणजे वे जा आपल्याला जिथे हवे तिथे वॉशरूमला गाड्या थांबत नाहीत. मुलांना काय खायला प्यायला असेल, भूक लागली असेल तरीही गाड्या थांबत नाहीत. अशा वेळेला हे जे असे पब्लिक ट्रान्सपोर्टनी गावी जाणं खरंच खूप त्रासदायक होतं. पण बघू. बाबाला
बाबा बाबाला
आहे, येतो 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 बाबा वर येतोय येतोय थांब.
बाबा आलाय तू या या आलाय बाबा मच्छी घेऊन आलाय का?
मच्छी गणपतीला चाललास आणि मच्छी काय
अरे गणपती बाप्पाला नाही, गणपती बाप्पाला इथे आलं, इथे आलं.
गणपती बाप्पाला चाललाय. नाही, ते खाली ठेवले तो.
हा चार्जिंग पॉईंट चालू केलाय बघा, हॉटेल पर्यंत चालू राहणार.
Thank you.
बाबा बाबा या.
फायनली आम्ही कोल्हापुरात पोहोचलो, पण अजून घरापर्यंत पोहोचायला किती वेळ लागतो माहीत नाही. आणि आमची कारवानं उठून बसली आणि आम्हाला आता भुका लागल्या. आम्ही काल दोन वाजल्यापासून बाहेर आहे, घर सोडले दोन वाजल्यापासून. हालत बेकार आहे. फायनली ट्रॅव्हल्समधून आम्ही गडहिंग्लज स्टॉपला उतरलो. पण स्टॉपला आल्यानंतर कळले की पाच मिनिटापूर्वीच इथली आमची जी गावची बस आहे ती निघून गेली. आता हे सामान घेऊन कसं जायचं हा विचार करतच होतो, पण शेवटी आहोंना म्हटलं चला जा तुम्ही रिक्षा करा आणि आपण रिक्षाने जाऊ. पण त्याआधी गडहिंग्लजची भजी तर घेतली पाहिजेत ना, गावाला गेल्यावर भजी नाही खाणार तर कसं होणार. तर गडहिंग्लजच्या स्टॉपवरून आहो भजी घेऊन आले, थोडंसं खायचं प्यायचं सामान घेऊन आले आणि आम्ही त्यानंतर रिक्षा केली आणि डायरेक्ट गावी निघालो.
तो बघ काका आहे तिकडे.
उभी शूटिंग कर उभी. कुठल्या गावचे?
गेल्या गेल्या आधी पटकन आम्ही आंघोळ्या वगैरे करून घेतल्या, फ्रेश झालो, चहा नाश्ता केला आणि पटकन गेलो ते गणपती बाप्पा आणण्यासाठी. पहिल्यांदा गेले तो आमच्या दिरांचा गणपती बाप्पा आणण्यासाठी. आधी पहिला त्यांचा गणपती आणला आणि त्यानंतर मग आम्ही आमचा गणपती बाप्पा आणायला गेलो. पण भाऊजींची जी मूर्ती आहे ती खरंच खूप सुंदर आहे. भाऊजींनी खरंच खूप सुंदर अशी मूर्ती बुक केली होती आणि गणपती बाप्पांच्या सगळ्याच मूर्त्या इतक्या सुंदर दिसतात ना बघायला, तर असं त्यांच्याकडे एकटक बघत बघा असं असं वाटतं. आणि अशा मूर्त्या पुन्हा सात दिवस त्यांची पूजा करायची आणि पुन्हा ते विसर्जन करायचं. पण जी परंपरा आहे, रूढी परंपरा आहे, त्या तर केल्याच पाहिजेत.
मोरया मोरया मोर.
ही पण दिसाय पाहिजेत ना सगळे. ही मोठी मूर्ती आहे. निशांक, निशांक तर जरा ड्रेस पकडायचा होता हो काकेत.
अहो आत्ता घातलाय तिनं. काढला की तो अडकाला.
पाण्यावर
पाणी पिणार आहे.
मस्त आहे ना मूर्ती?
कशा वाटत उठा.
वाटत उठा आता इकडे उभा राहा.
असे बसले एकदम भारी, छान आहे.
बाबा इकडे उभा राहा.
त्याचा तिरकाय असा अजून असं डोक्यावर घ्या पाहिजे हो तुम्ही,
तिला बसणं नाही आला पाहिजे.
बसणं लागतं.
द्यायचं ना त्या आधीच असं.
पाठ पाठ. नवरा अवघड होते ते.
मम्मी, मला पण पाणी पाहिजे प्यायला.
हो. हा, थांबा, देतो. मोरया मोरया
मोरया.
बस, मी आले.
साईड आत चला बा, आत चला.
जावा तसा कॅमेरामॅन शूटिंग करे.
मोरया.
मोरया मोरया
हे करा. मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. थांब की इथं ठेवूया की थांब. अरे नाही इकडे दे, इथं ठेव.
थांब थांब, इकडे काय मध्ये
अरे
शेत आहे का?
गणपती बाप्पा
तू मध्ये जा.
हळू हळू.
काय?
दाबात बसला की बाबू भाऊजींच्या सारखा.
हा
इकडे जरा थांबला, जरा थांब, दोन मिनिटं थांबा.
जरासा जरासा तुझ्या उजव्या बाजूला बाळा
कुणीकडे? जरासं इकडंच कर.
निशांत थांब.
थांब. हा, इकडे साईडला
बाबा पाणी,
पाणी पाहिजे हात देतो.
हा.
मला पण पाणी पाहिजे.
ते असा बसलाय ना ते हे करून, त्याच्यामध्ये त्या- त्याची मान अशी गणपतीची हे केले त्याने
ते त्याची त्याची बसाय. हा,
असं बसलंय.
समोर हे करायला.
बरोबर आहे.
आई.
ते हे लावले आता पाणी.
त्याला हार.
बाबू भाऊजींचा गणपती विराजमान झाल्यानंतर आम्ही गेलो ते आमचा गणपती बाप्पा आणण्यासाठी. आणि आमची मूर्ती खूप लहान असते, बाबा गावाला असतात आणि कधी आम्हाला जाणं पॉसिबल होतं, कधी नाही होत, सुट्ट्यांच्यामुळे प्रॉब्लेम होतो. त्यामुळं कसं छोटीशी मूर्ती असते जेणेकरून विसर्जनच्या वेळी बाबांना ती नेता यावी. पण आमची दरवर्षी शाडूची मूर्ती असते, पण ह्यावेळेला ती मूर्ती आम्हालाच आवडली नाही. ती मूर्ती लहान होती, त्यामुळं आम्ही असं डिसाईड केलं की थोडीशी मोठी मूर्ती घ्यावी. म्हणून आम्ही मग तिथेच दुसऱ्या मूर्ती ज्या अवेलेबल होत्या त्यामध्ये काही मूर्त्या शिल्लक होत्या, कारण ऑलरेडी फिक्स बुकिंग केलेलं असतं मूर्तींचं. आणि त्यानंतर मग आम्ही जी उ- तिथे अवेलेबल होती त्यामधून एक मूर्ती सिलेक्ट केली आणि आम्ही घरी घेऊन आलो.
नाही आणताना
काय
अच्छा,
करायचं?
ती मागची सेम आहे.
गावामध्ये ह्या लेडीज कोण बसलेत असं तुम्ही म्हणत असाल किंवा मंदिरामध्ये कोण बसले, तर ह्या मूर्त्या ज्या आहेत तर काही जण धान्य देऊन मूर्त्या घेतात, तर काही जण पैसे देऊन मूर्ती घेतात. म्हणजे गावामधील काही लोकं जी आहेत जु जुन्या परंपरेनुसार धान्य द्यायचं त्यांना मूर्तीच्या मोबदल्यात आणि त्या मोबदल्यात मग आपल्याला मूर्ती दिली जाते, नाहीतर मग प त- पैसे द्यायले जातात. आणि मग नंतर मग हे बघा, ह्या इकडे घेऊन बसलेत ना हे ते.
हे घे.
चला,
मोरया.
सॉरी हां.
आई मला पड.
मोरया.
एकाच आडवं आणि बोकड एडिटिंग करणार कसं करायचं?
मोरया.
आ
तुम्हीच यायला की.
मोरया.
चला चला चला.
चला चला चला, पाऊस दारात या.
आबाई आले.
मोरया. अरे गणपती बाप्पा मोरया. बोला की समू दादा.
फायनली आमचेही बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि हे मकर वगैरे सगळं आम्ही ह्या वर्षी नवीन घेतलं होतं, पण डेकोरेशन करायला आम्हाला वेळ मिळाला नाही. आम्ही ज्या दिवशी गणपती आले त्या दिवशीच गेलो होतो. मी कमळ आसन बनवलं होतं, त्यावरती आम्ही गणपती बाप्पांना विराजमान केलं, पण झालं असं कमळ आसन लहान झालं आणि मूर्ती जी आहे ती थोडीशी मोठी झाली, कारण दरवर्षी आमची मूर्ती लहान असते, त्या हिशोबाने मी बनवलं, पण आता ह्या वर्षी आम्ही मूर्ती थोडीशी वाढवलेली आहे. त्यानंतर आम्ही आरती केली. दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मने मन कामाला पूर्ती. जय देव जय देव.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आमच्या घरातली आरती केल्यानंतर आम्ही भाऊजींच्या घरी आरती करायला गेलो आणि दोन्ही घरची आरती दोन्ही दिवस सकाळ संध्याकाळ आम्ही एकत्रित करत होतो, त्यामुळे खूप मजा येत होती.
वाढवू ना मगाशी नारळ वाढवायला ना हो. शिंदी काय
निशा इकडे यायचं. निशा.
मोरया. वार्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, कामना पूर्ती. जय देव जय देव.
नवखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडीत मुकुट शोभतो बरा.
थोड्या वेळानंतर ह्या जो आहे तो आमच्या गावातील मोठा गणपती, जो सार्वजनिक गणपती असतो, तो आणण्यात आला. वाजत गाजत मिरवणूक काढत गणपतीचं आगमन केलं. पण यावर्षी थोड्या म्हणजे उत्साह जो आहे हा गणपतीचा तो कमी होता, कारण आमच्या गावामध्ये एक खरंच खूप मोठी दुःखद घटना घडली होती. कारण मंडळामध्ये सतत कार्यरत असणारा जो मुलगा आहे तो त्याचा दुर्दैवी अंत झाला होता. त्यामुळं मंडळाची जे उत्साह होता तो थोडासा कमी होता हे जे करण्यामागे, पण तरीही बाप्पा तर येणार होते, त्यामुळे बाप्पांचं आगमन झालेलं आहे. गावी गेलो आहे आणि आईला भेटणार नाही असं कधी होईल का? पण काय होतं माहिती आहे, गावाकडे खूप जरा पाऊस पडत होता, त्यामुळे कोणती गाडी घेऊन जायचा हा प्रश्न पडला. मग आम्ही राजूदादांना रिक्वेस्ट केली की आम्हाला थोडंसं आमच्या माझ्या माहेरी जाऊन येऊया चला म्हणून, आणि राजूदादाही तयार झाले. त्यामुळे आम्ही चौघंजण आणि राजूदादा असे माझ्या माहेरी निघालो. ते ते बाप्पाच्या पाया पडायला. तर हा आहे माझ्या माहेरचा बाप्पा. माहेरी आल्यानंतर आज सत्यनारायणाची पूजा होती, त्यामुळे सत्यनारायणाची पूजेला नमस्कारही करता येईल, प्रसाद घेता येईल आणि त्यासोबतच बाप्पांचं दर्शनही होईल पहिल्याच दिवशी. म्हणून आम्ही आधी इकडे पण आलो होतो. घरातले बाप्पा आणले, जेवलो खावलो आणि थोड्या वेळाने आम्ही माहेरी यायला निघालो. पण गावाकडे पाऊस असल्यामुळे थोडासा गोंधळ होतोच म्हणा, पण राजूदादा आले त्यामुळे आमचं थोडं येणं पॉसिबल झालं आणि मला पहिल्याच दिवशी माझ्या माहेरच्या बाप्पाचंही दर्शन घेता आलं. सो हा आहे माझ्या माहेरचा बाप्पा.
Nilam Art and Vlogs चालू झाले.
माझी बहीण, माझी आत्या आणि आमचं माहेर हे सगळं एकाच गल्लीत असल्यामुळे गावाला गेल्यानंतर, माहेरी गेल्यानंतर हे सगळेजण एकत्रित भेटतात. त्यामुळं त्यांना भेटण्याची जी ओढ असते ती खूप जास्त असते, कारण हे सगळे एकत्रित भेटणं पॉसिबल होत नाही. कधी कधी सुट्ट्यांच्यामुळे प्रॉब्लेम होतो किंवा काही असेल, काही ओकेजनल असेल किंवा सण समारंभ असेल त्यावेळेलाच आम्ही सगळे एकत्र येतो. ही माझी पुण्याची बहीण आहे, मुंबईचा दादा आहे, म्हणजे मुंबईला जो आत्यांचा मुलगा असतो तो आहे. त्यामुळे ते सगळे आम्ही एकत्र त्या सणानिमित्त भेटलो होतो. त्यामुळं तिकडे जाण्याची ओढ मला खूप लागलेली असते माहेरी. हा आहे माझ्या बहिणीचा गणपती बाप्पा. सुरुवातीला बघितला होता तो आत्यांचा गणपती बाप्पा आणि त्यानंतर आम्ही आईकडे गेलो होतो. त्यानंतर ह्या सगळ्यांना भेटून मग मी तिथून निघाले घरी जाण्यासाठी.
दरवर्षी गावाला गेल्यानंतर मी जी आमची ग्रामदेवता आहे त्याला नारळ देते, तेल वाहते, तेल घालते मंदिरामध्ये जाऊन आणि आईच्या घरी जे देवबाप्पा आहेत त्यांनाही तेल वात करते आणि तिथेही नारळ देते. पण ह्यावर्षी मे महिन्यामध्ये हे पॉसिबल झालं नव्हतं. म्हटलं चला आज गणपती बाप्पा निमित्त आम्ही इकडे आलोच आहे तर नारळ देऊया माहेरच्या घरी, घरच्या देवबाप्पाला आणि ग्रामदेवतेला. सो आम्ही इकडे देवबाप्पाला नमस्कार करून नारळ दिले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.